नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत news tapu. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला 20 जानेवारीची मुदत दिली होती. तोपर्यंत तोडगा निघाला नाही तर मराठ्यांचं वादळ मुंबईत धडकणार असा इशाराही त्यांनी दिला होता. ही मुदत जवळपास संपत आली आहे. काहीतरी तोडगा निघेल असं वाटत होतं. मनोज जरांगे हेही काहीतरी सुवर्णमध्य काढतील असंही वाटत होतं, कारण बच्चू कडू यांनी जरांगे यांची भेट घेत तोडगा काढण्याचा प्रयत्न केला खरा, पण अजूनही तो निघत नाही. सगळे सोयरे या शब्दावर आणि कुणबी दाखले देण्यावर सगळा विषय अडलाय. पण आपल्या आजच्या व्हिडिओचा मुद्दा हा नाहीच आहे. मुद्दा आहे तो की समजा जरांगे यांचं वादळ मुंबईत येण्यापासून सरकार रोखू शकलं नाही तर मुंबईचं काय होणार? हा प्रश्न विचारण्याचं कारण हे की जरांगे म्हणतात त्याप्रमाणे जर 3 कोटीच्या वर मराठा समाज मुंबईत आला तर ही काही साधारण बाब राहणार नाही. कारण मुंबई आधीच गर्दीचं शहर, तिथली गर्दी आवरता आवरत नाही आणि त्यात एकदम एवढे मराठे मुंबईत येऊन धडकले तर कायदा सुव्यवस्था, नियोजन, ट्रॅफिक यासह अनेक प्रश्न निर्माण होऊ शकतात. ते हँडल कसं करायचं? सरकारच्याही नाकी नऊ आल्याशिवाय राहणार नाही. आणि जरांगे यांचा इशारा हलक्यात घेऊनही चालणार नाही, कारण ते एवढा समाज जमू शकतच नाही असं अजिबात नाही, कारण त्यांनी हे आधीच antarwali saratiमध्ये हे करून दाखवलंय. त्यामुळे सरकारला याची पूर्ण कल्पना आहे. सरकार त्या दृष्टीने जरांगे पाटलांचं वादळ मुंबईत येऊच नये यासाठी प्रयत्न करतंय, पण ते यशस्वी होताना दिसत नाही. जरांगेही त्यांच्या मतावर ठाम आहेत. त्यांनी मुंबईत निघण्याची तयारी झाली असल्याचं म्हटलंय आणि एवढे मराठ्यांचं वादळ मुंबईत येणार म्हणजे मुंबईकरांचीही धडकी बसली असणार. आणि त्यात आरक्षण न मिळाल्यानं आणि सरकारनं वेळोवेळी वेळ काढूपणा केल्यानं मराठा समाजाच्या सहनशीलतेचाही अंत झालाय असं मराठा समाजातील कार्यकर्ते म्हणू लागले. हे वादळ जे येईल ते सरकारप्रती संताप असणारं वादळ असणार आहे. हे वादळ अन्याय झाल्याची भावना असणारं वादळ असणार आहे. त्यामुळे याचा सगळा विचार केल्यास हे वादळ शांत म्हणत असलं तरी शांत असणार नाही हे नक्की. त्यात पुन्हा मराठा आंदोलकांमध्ये फूट पाडण्याचं काम सरकार करतंय असं म्हणत मनोज जरांगे पाटील सरकारवर चांगलेच संतापलेत. या सर्व गोष्टींचा विचार केल्यास सरकारला हे कसं परवडणार? यात पुन्हा राम मंदिर सोहळा 22 जानेवारीला देशभरात साजरा केला जाणार आहे. जर 20 जानेवारीला जरांगे पाटील मुंबईकडे निघाले तर या सोहळ्यावर त्याचा परिणाम महाराष्ट्रात होणार तर नाही ना, याचीही सरकारला चिंता असणार आहे हे नक्की. हे सगळं असं असलं तरी सरकार मात्र उलट जरांगे यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत असल्याचं जरांगे समर्थकांना जाणवत आहे. त्यामुळे हे जर असंच चाललं तर मुंबईत जरांगे नावाचं वादळ येण्यापासून सरकार रोखू शकणार नाही. आणि हे वादळ जर मुंबईत आलंच तर काय होईल याचा सध्या तरी आपण अंदाज बांधू शकतो. या व्हिडिओमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा news tapu.